परिषदेवरील राज्यपाल नियुक्त बारा जागांच्या नियुक्तीसाठी उच्च न्यायालयाने कोणतीही मनाई केली नसल्याने या जागा लवकरात लवकर भरण्याची mahayuti सरकारची योजना आहे. या संदर्भात कायदेशीर मत आजमावून या नियुक्त्या केल्या जातील असे सरकारमधील उच्च पदस्थांकडून सांगण्यात आले आहे. विधान परिषदेवरील बारा नामनिर्देशित जागा भरण्याचा विषय उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. शुक्रवारच्या सुनावणीत उच्च न्यायालयाने याच नियुक्तीला अंतिम स्थगिती देण्यास नकार दिलेला आहे. पुढील सुनावणी ही एक ऑक्टोबर रोजी होणार आहे. नियुक्तीला स्थगिती नसल्याने त्या बारा जागा भरण्याची महायुतीच्या नेत्यांची योजना आहे. न्यायालयाच्या सुनावणीनंतर मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis व ajit pawar यांनी या विषयावर चर्चा केल्याचे समजते. या संदर्भात कायदेशीर मत घेऊन नियुक्तीची पुढील प्रक्रिया पार पाडली जाईल असे सांगितले जाते. या संदर्भात महाधिवक्ता यांचाही सल्ला घेणार असल्याचे सांगितले जात आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी विधान परिषदेवरील बारा जागांची नियुक्ती करण्याची mahayuti सरकारची योजना आहे. न्यायालयाने नियुक्ती स्थगिती दिलेली नसल्याने लवकरात लवकर बारा जणांची यादी मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार राज्यपालांकडे पाठवण्यात येणार आहे. महायुतीत बारा जागांचे वाटप कसे होते हे बघणे महत्त्वाचे आहे. सहा जागा स्वतःकडे ठेवून शिंदे व ajit pawar यांच्या गटाला प्रत्येकी तीन जागा देण्याची भाजपची योजना आहे. तर तिन्ही पक्षांनी प्रत्येकी चार जागा वाटून घ्याव्यात अशी राष्ट्रवादी व शिंदे गटाची भूमिका आहे. एकूणच जागा वाटपासंदर्भात महायुतीतील तीन पक्षांच्या नेत्यांमध्ये रस्सीखेच होत असल्याचे या ठिकाणी बघायला मिळते आहे. विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात तोडगा निघत नसतानाच राज्यपाल कोट्यातील नामनिर्देशित जागांबद्दल वाढलेला तिढा हे जर लक्षात घेतला तर महायुतीमध्ये विसंवाद होण्याची या ठिकाणी सुरुवात झाली असल्याचे.